एक रुपयात विमा या योजनेचा अध्याय महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना फायदा झाला नाही. या योजनेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नाव असल्यामुळे शेतकऱ्यांना विश्वास होता की या एक रुपयातला विमा शेतकऱ्यांना मिळेल, परंतु या योजनेचा फायदा महायुती सरकारने सत्ता मिळवण्यासाठी केलाय. मात्र शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा विमा मिळाला नाही, असे वक्तव्य क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे निलेश गवळी यांनी केले आहे. एक वेळ रतन खत्रीच्या कार्यक्रमावर विश्वास ठेवू शकतो, पण या विमा कंपनींवर विश्वास ठेवू शकत नाही, अशी प्रतिक्रिया त्यांनी या प्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. MCN news मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद, खामगाव.
बद्दल काय माहिती देऊ शकता?
प्रधानमंत्री विमा योजना एक रुपयात विमा हा अद्याप महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मिळाला नाही. महाराष्ट्रातल्या संपूर्ण शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री आपली विमा योजना काढला आहे. पंतप्रधान मोदीच्या नावाने योजना असल्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विश्वास निर्माण झाला की आपल्याला एका रूपात काढलेला विमा हा मिळेल, पण अद्याप हा विमा शेतकऱ्यांना मिळाला नाही. महायुतीने महाराष्ट्रामध्ये या योजनेचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपलं वापर केला आणि उदो उदो केला, परंतु ही पीक विमा कंपनी हे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यासाठी काम करते की या राजकारणाच्या लोकांसाठी काम करते? आमदार खासदारांचं या पीक विम्यासाठी साटालोटा आहे आणि एक रुपयात विमा अद्याप शेतकऱ्यांना मिळाला नाही. आपण एकदा रतन खत्रीच्या कार्यक्रमावर विश्वास ठेवू शकतो, पण या विमा योजनेवर आणि या पीक विमा कंपनीवर आपण विश्वास ठेवू शकत नाही. त्याच्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की पंतप्रधान मोदींच्या नावाने चालू केलेल्या योजनेचा लाभ महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य गावखेड्यातल्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे.